नमस्कार. जीव लावला की रानातली पाखरंसुद्धा जवळ येतात, हे अगदी खरंच आहे. एवढा जीव एखादी व्यक्तीसुद्धा कोणावर लावत नाही, पण हे प्रेम पाहून अक्षरशः प्रेम या शब्दाचा अर्थ तुम्हाला समजेल. व्हिडिओ पुढे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला RG Marathi news channel जरूर सबस्क्राईब करून घ्या. सध्याच्या परिस्थितीला माणसावर माणूस जेवढा जीव लावत नाही तेवढा जीव प्राण्यांच्यावर लावतो आहे आणि याचं कारण ही अगदी तसंच आहे. कारण एखादी व्यक्ती तुमचा विश्वासघात करू शकेल, पण एखादा मुका पशुपक्षी कधीच करणार नाही. फक्त त्याच्याबरोबर आपली घट्ट मैत्री असायला हवी. सध्या अशाच एका घट्ट मैत्रीचा एक व्हिडिओ viral होतो आहे, जो पाहून खरंच तुम्हाला विश्वास बसणार नाही.
आला का गोलू? गोलू आलाय का? आलाय? दिसत नाही मला. इकडे ये बरं, इकडे ये बरं, बघू बरं कुठे आलाय. दिसला नाही मला. कुठं बसला तू? कुठं बसलाय बरं? कुठं बसलाय गोलू? गोलू कुठं बसलाय? खाऊ खायचंय का तुला? खाऊ खायचंय का गोलूला? खाऊ हवा आहे का? हं? आहे, खाऊ हवा आहे गोलूला. मी दिसते का तुला? मी दिसते? कुठे आहे मी? नाही दिसले. कुठे आहे बाबू? दिसले का मी? बघ बरं, दिसते का? बघायला आलाय. कुठे दिसले का आता? दिसले मी? दिसले? अगं माझ्या सोनू कशी वाट बघते माझी. हं? जा फीडरकड खाऊ देते. जा फीडरकड जा, जा खाऊ देते. फीडरवर खाऊ देते ना. हं, जा जा फीडरवर खाऊ देते. जा ठेवलं बघ फीडरवर खाऊ. जा घे खाऊ घे.